डोंबिवली ब्लास्टमध्ये जे मृत्युमुखी पावलेत त्यांना माझं श्रद्धांजली आणि त्यांचे परिवारजन आहेत त्यांना सहानुभूती. आता इकडे पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आश्वासन देत आहेत की आम्ही आता पुढे काय झालं की आम्ही चौकशी करणार आणि लक्ष देणार. आतापर्यंत ते काय करत होते? परमिशन, परवानगी घेतली नाही घेतली, कशाला झाला, तिकडचे स्थानिक जे प्रशासक आहेत त्यांनी का असं लक्ष दिलं नाही, ते सर्व जाच केली पाहिजे ना. आश्वासन देऊन पुढे काय होणार, जीव गमावले आहेत. तर हे सर्व जे आहे ते प्रशासनाने लक्ष देऊन त्वरित आता पुढे नाही होणार असं काळजी घ्यायच लागेल, पण का नाही घेतली त्याचं पण उत्तर द्यावं लागेल.
काय वाटतंय, सरकारने गंभीरपणे ॲक्शन घेतलं आहे की नाही घेतलं आहे काय?
बघा, गृहमंत्री जे उपमुख्यमंत्री पण आहेत देवेंद्र फडणवीस, ही सर्व झाल्यानंतर तिकडे गेले आणि अशा दाखवत आहेत की मी काळजी घेऊन हे सर्व ॲक्शन घेतो आहे. पण प्रश्न असा आहे की हा मुलाला पहिले 17 वर्षाचा अल्पवयीन मुलगा आहे, त्याला तो कोणी दारू पाजली, तिकडे कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये, बारमध्ये, पबमध्ये अंडर एज जे चिल्ड्रन आहेत त्यांना कसं तुम्ही दारू पाजता? का एक्साईज डिपार्टमेंट बघत नाही का तिकडे? लायसन्स कोण देतो त्यांना? आता असंच रिपोर्ट तुमच्याच माध्यमातून रिपोर्ट असा आहे की त्यांची गाडी जे पॉर्श गाडी आहे त्याचा नंबर प्लेट नव्हता, लायसन्स नव्हता, तर ट्रॅफिक प्रशासन काय करतायत? हे सर्व आहे, प्रश्न उपस्थित होणारच. आणि नंतर जेलमध्ये ते बसून पिझ्झा बर्गर खात आहेत, त्यांना juvenile justice court will take decision असं सांगतात, ठीक आहे, पण त्यांना बेल कसं दिलं? आता परत लोकांनी आवाज उठवला म्हणजे त्याला आत केला. बघा, प्रशासन जे आहेत आणि होम डिपार्टमेंट आहे ते झोपलेली आहेत. जेव्हा असं झालं नंतरच ते जागा झाले. दोन जीव गमावले आपण, बिचारे त्यांचा काहीच चूक नव्हती त्यांची, ते दोन जीव गमावले. आणि लोक बोलत आहेत, ते BJPचे प्रवक्ता येत आहेत, एकनाथ शिंदे यांचे प्रवक्ता येत आहेत, बोलत आहेत ते ज्युवेनाईल जस्टिस कोर्ट बघतील, जर ते दोषी असेल तर कारवाई. जर दोषी दोन लोक मृत्युमुखी पावले, त्यामुळे ते जीव गेला आहे, त्यांचा काय दोष नव्हता आणि तुम्ही असा असंवेदनशील स्टेटमेंट करतायत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना हे जे प्रश्न उपस्थित आहे त्याचं उत्तर द्यावंच लागेल आणि जिम्मेदारी घेऊन पुढे काम करावं लागेल.
असं आहे की काल मुख्यमंत्री यांनी बैठक घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये पावसाळीच्या आता जे पाऊस पडणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये, त्यांनी असं सांगितलं आहे आता मुंबईकरांना आणि Maharashtra मध्ये जे जे काही आहे लोकांना आता काही त्रास होणार नाही आहे. जितके जितके पाणी भरत होतं ते पण आता भरणार नाही आहे, कारण पंपिंग आणि हॉटलाईन हे सुद्धा लोकांना सुविधा आता उपलब्ध केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये लोक फोटो पण काढून तिकडे अपलोड करू शकतो आणि लोकांना त्रास नाही होणार आहे असं आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलंय. तर तुम्ही काय सांगणार?
बघा, हे मुख्यमंत्री जे आता निरीक्षण केली आणि लोकांना आश्वासन देत आहे की पावसात काय त्यांना त्रास होणार नाही, ही दुटप्पिका भूमिका ह्या सरकारची अशी आहे की एका बाजूला आशिष शेलार जाऊन तिकडे निरीक्षण करतायत आणि सांगतायत की श्वेतपत्र काढा, काही चांगलं चाललं नाही तिकडे, काम बरोबर होत नाही, MUMBAI तुंबणार. आशिष शेलार MUMBAI भाजपचे अध्यक्ष सांगताय. एका बाजूला एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत ते आश्वासन देत आहेत. त्यांच्यात आपसातच काय तालमेल नाही, ऑल is वेल नाही त्यांचं. तर आता कोण खरं बोलतं आहे कोण खोटं बोलतं आहे आपल्याला सिद्ध करावं लागेल, कारण एक तर खरं बोलतं आहे आणि एक खोटं बोलतं आहे. पण ते असं दोन टप्पी भूमिका घेऊन लोकांना संभ्रम निर्माण करण्याऐवजी एकत्र येऊन खरं काय ते सांगावं लागेल. 2 वर्ष झाले नगरसेवक नाही, निवडणूक BMCची होत नाही, हे लोकांना दिशाभूल करून फसवणुकीचे धंदाच चालला आहे. म्हणून मुख्यमंत्री ठीक आहे सांगतायत की आता हे सर्व करणार आहे, जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच MUMBAIला कळेल की कोण खरं बोलत आहे कोण खोटं बोलत आहे.
सर, दुसरीकडे असं आहे की काल मुख्यमंत्री यांनी बैठक घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये पावसाळीच्या आता जे पाऊस पडणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये, त्यांनी असं सांगितलं आहे आता मुंबईकरांना आणि Maharashtra मध्ये जे जे काही आहे लोकांना आता काही त्रास होणार नाही आहे. जितके जितके पाणी भरत होतं ते पण आता भरणार नाही आहे, कारण पंपिंग आणि हॉटलाईन हे सुद्धा लोकांना सुविधा आता उपलब्ध केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये लोक फोटो पण काढून तिकडे अपलोड करू शकतो आणि लोकांना त्रास नाही होणार आहे असं आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलंय. तर तुम्ही काय सांगणार?
बघा, हे मुख्यमंत्री जे आता निरीक्षण केली आणि लोकांना आश्वासन देत आहे की पावसात काय त्यांना त्रास होणार नाही, ही दुटप्पिका भूमिका ह्या सरकारची अशी आहे की एका बाजूला आशिष शेलार जाऊन तिकडे निरीक्षण करतायत आणि सांगतायत की श्वेतपत्र काढा, काही चांगलं चाललं नाही तिकडे, काम बरोबर होत नाही, MUMBAI तुंबणार. आशिष शेलार MUMBAI भाजपचे अध्यक्ष सांगताय. एका बाजूला एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत ते आश्वासन देत आहेत. त्यांच्यात आपसातच काय तालमेल नाही, ऑल is वेल नाही त्यांचं. तर आता कोण खरं बोलतं आहे कोण खोटं बोलतं आहे आपल्याला सिद्ध करावं लागेल, कारण एक तर खरं बोलतं आहे आणि एक खोटं बोलतं आहे. पण ते असं दोन टप्पी भूमिका घेऊन लोकांना संभ्रम निर्माण करण्याऐवजी एकत्र येऊन खरं काय ते सांगावं लागेल. 2 वर्ष झाले नगरसेवक नाही, निवडणूक BMCची होत नाही, हे लोकांना दिशाभूल करून फसवणुकीचे धंदाच चालला आहे. म्हणून मुख्यमंत्री ठीक आहे सांगतायत की आता हे सर्व करणार आहे, जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच MUMBAIला कळेल की कोण खरं बोलतं आहे कोण खोटं बोलतं आहे.
सर, दुसरीकडे डोंबिवलीमध्ये जे ब्लास्ट झालेलं होतं, ह्या इन्सिडेंटमध्ये किती लोक इंजर्ड?
Maharashtra के मुख्यमंत्री कह रहे हैं कि हमने नाले सफाई की जांच ली है, आगे जाकर बारिश में MUMBAI में लोगों को तकलीफ़ नहीं होगी, पानी जो है उसकी तकलीफ़ नहीं होगी, बारिश तकलीफ नहीं, काफ़ी सारी चीज़ें उन्होंने कह दी है। सवाल ऐसा है कि एक तरफ वो कहते हैं कि हमने जांच की है, ध्यान रखेंगे, MUMBAI में पानी नहीं भरेगा, ये सब कह रहे हैं। दूसरी जगह पर MUMBAI Bhajpa के अध्यक्ष आशीष शेलार जी कह रहे हैं कि भाई एक श्वेत पत्रिका निकालिए, कुछ साफ काम हो नहीं रहा, सफाई नहीं हो रही। तो ये दो टप्पी भूमिका जो है ना, एक कह रहा है कि सब ठीक हो जाएगा, एक कह रहा है कि कुछ ठीक नहीं है, और दोनों साथ में सरकार में है। तो लोगों को दिशा भूल कर रहे हैं, लोगों को गुमराह कर रहे हैं। सच बात क्या है वो सामने लाना चाहिए, क्योंकि कोई एक तो सच बोल रहा है, कोई एक तो झूठ बोल रहा है। तो क्या सच और क्या झूठ है ये MUMBAI की जनता, Maharashtra की जनता जानना चाहती है। और अगर आश्वासन देना ही है तो क्या असलियत है वो सामने पेश कीजिए ना। क्या होने वाला, अब तो बारिश गिरेगी उसके बाद ही पता चलेगा कि MUMBAI में क्या तकलीफ होने वाली है। देखिए, ये लोगों को उल्लू बनाने का काम है। सच जो है वो वर्षा आने के बाद ही पता चलेगा।
दूसरा है कि डोंबिवली में जो ब्लास्ट हुआ था उस इंसिडेंट में आप क्या कहेंगे, क्योंकि मुख्यमंत्री ने तो आश्वासन दिया है कि उस केमिकल कंपनी को नोटिस दिया जाएगा या फिर उसे कहीं और शिफ्ट करने के लिए कहा जाएगा ताकि जो आम नागरिक है उन्हें तकलीफ ना हो।
देखिए, डोंबिवली में जो घटना हुई वो बहुत दुखद है। जो लोग गुजर गए उनको हमारी श्रद्धांजलि, उनके घर वालों को हमारी सहानुभूति है। देखिए, मुख्यमंत्री जी कुछ होने के बाद हम ऐसा करेंगे वैसा करेंगे कहते हैं, पहले क्यों जांच नहीं की? वहाँ के जो प्रशासन है वो इस चीज़ों पर ध्यान क्यों नहीं दे रहे? वहाँ जो केमिकल यूनिट में अगर सावधानी ली नहीं ली, ये सब चीज़ें तो एक प्रोसीजर होता ना। तो कहीं ना कहीं वहाँ पर उनका जो है नाकामी रही है, फेलियर है। तो अब होने के बाद हम करेंगे, ठीक है, करना तो चाहिए होने के बाद, लेकिन अगर करते पहले और जांच होती और सब चीज़ नियम के अनुसार चल रहा है कि नहीं वो ध्यान अगर प्रशासन करती तो ये घटना नहीं होती। अब आगे चल के ध्यान दे ताकि लोगों को तकलीफ ना हो।
सर, दूसरा लास्ट सवाल ये है करके पुणे में जो एक इंसिडेंट हुआ था, हिट एंड ड्राइव का जो केस था, ड्रिंक ड्राइव केस का, इस पर आप क्या कहेंगे कि छोटे बच्चे का इसमें हाथ इंसिडेंट सामने आ रहा है, तो क्या आपको लगता है कि सरकार ने गंभीरपणे से इसमें दखल दिया है, नहीं दिया है?
देखिए, Pune hit and run case जो है, ड्रिंकिंग एंड ड्राइविंग का जो केस है, उसमें काफ़ी सारे सवाल उठते हैं। सबसे पहली बात तो अगर वो लड़का 17 साल की उम्र से कम था या 17 साल का है, उसको बार में जो दारू पिया उसने या जो भी चीज़ वो यूज़ कर रहा था, वो कैसे उसे परमिशन मिला? क्या वहाँ वो आईडी कार्ड चेक नहीं करते? क्या चेक नहीं करते कि उम्र क्या है पहले देने के पहले? और एक्साइज डिपार्टमेंट क्या करता है? क्या जांच होनी नहीं चाहिए कि इस चीज़ की भाई कैसे, how can you serve alcohol to an under age child? ये तो सवाल उठेगा ही ना। दूसरी बात ऐसा है कि रिपोर्ट के अनुसार, आप लोगों के अनुसार, कि वो जो पॉर्श गाड़ी थी उसका नंबर प्लेट ही नहीं था, लाइसेंस नहीं था, तो ट्रैफिक डिपार्टमेंट इतने दिनों से क्या कर रहा था?
और उसके बाद जब उसे अरेस्ट किया गया तो जेल में उसे पिज़्ज़ा बर्गर खिलाकर फिर बाद में कोर्ट ने उसको एक बेल दे दिया. ये सब चीज़ें मतलब प्रशासन कहीं ना कहीं फेल है. देवेंद्र फडणवीस जी जो होम मिनिस्टर है वहाँ जाकर कहते हैं हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, हमने ये किया है, लेकिन अगर इस चीज़ की जांच होती तो ये घटना हो ही नहीं सकती. दो लोग जिनका कोई मतलब गलती नहीं है उनकी, वो अपने जान गंवा बैठे हैं. हाँ, और ऊपर से ये लोग इस तरह की बातें करते हैं, असंवेदनशील बातें हो रही है. आगे तो ध्यान देना ही पड़ेगा, लेकिन क्यों नहीं ध्यान दिया, ये फेलियर कहाँ सिस्टम का है, ये होम मिनिस्टर देवेंद्र फडणवीस को जवाब देना पड़ेगा.